तर मित्रांनो, जबरदस्त उन्हाळा सुरू आहे आणि आज तर ऊन एवढं खतरनाक आहे का चालता चालता अंगाला चटके लागत आहेत. आणि अशातच जे रानातले पक्षी आहेत त्यांचे पाण्याचे वांदे आहेत आणि मला ही गोष्ट माझ्या शेतामध्येच कळली आहे. आपल्याकडे बी असं होत असेल तर शक्य होईल तेवढं पक्ष्याला पाणी ठेवण्याचा प्रयत्न करा. आता मी शेतात आलो होतो, तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा लावून. या ठिकाणी आमचा पाण्याचा हौदा आहे छोटासा आणि पक्षी तिथं पाणी पिण्यासाठी येत आहेत, पण हौदामध्ये त्याला डायरेक्ट उतरता येत नाही आहे. हे बैलाला पाणी प्यायचं ठेवलं होतं आपण. तर आपण इथं काय करणार आहे, एक इथं टायरचा तुकडा पडलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी ठेवणार आहोत आणि बघू मग पक्ष्याची तहान भागते काय ते. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी काय केलं, त्या टायरच्या तुकड्यामध्ये पाणी घेतलं आणि ते खाली जमिनीवर ठेवलं आणि आता थोड्या अंतरावर अंतरावर आपण उभं राहिलेलो आहोत. तर बघू आपली ही जी आपण आयडिया केलेली आहे पक्ष्याला त्याचा काही उपयोग होतो का. पाण्याच्या शोधामध्ये एक चिमणी इथपर्यंत आलेली आहे, ती बघा झाडावर बसलेली आहे ती. तर आपण ठेवलेल्या टायरमधलं पाणी पिते का बघू आपण. बघा, पाणी ठेवून आपण थोड्या अंतरावर उभं राहिलो आणि थोड्याच वेळात एक चिमणी या ठिकाणी आलेली आहे. काळी चिमणी आहे, कन्फर्म नाव माहीत नाही मला तिचं. तिनं थोडा वेळ असं वरी उच्चार केला पाणी प्यायचं का नाही ते, नंतर ती त्या ठिकाणी पाणी पिते. म्हणजे आपला जे उद्देश होता या ठिकाणी खाली पाणी ठेवण्याचा तो सक्सेस झालेला आहे. आणि मला या गोष्टीचा आनंद आहे की दिवसात मी एका चिमणीला तरी पाणी पाजू शकलो. आज एवढ्या कडक उन्हात तिची तहान भागू शकलो आणि ती चिमणी मनसोक्त पाणी पिते, पाहू शकता तुम्ही. पाणी पिऊन ती उडून गेली. हा जर एखाद्या पिक्चरमधला सीन असता तर भली त्याची प्रशंसा केली असती लोकांनी. आणि हा जो रिअल आता या ठिकाणी तुम्हाला मी दाखवतोय, कोणी लाईक पण करणार नाही या गोष्टीला. माझं हे आजचं काम जर तुम्हाला आवडलं तर नक्की व्हिडिओला एक लाईक तर करू शकता तुम्ही आणि जास्तच आवडलं तर एक कमेंट करून द्या.
अश- अशा प्रकारे आता एक एक चिमणी या ठिकाणी या लागली आहे. आणि जो बैलासाठीचा आपण हौद ठेवलेला आहे पाण्याचा, तो त्याची पाण्याची पातळी थोडी खोल गेलेली आहे, कारण बैलाला आपण पाणी पाजले एक दोन दिवस आणि डायरेक्ट आतमध्ये त्याला जाऊन पाणी पिता येत नाही आहे. तर काही चिमण्या आपण ठेवलेल्या टायरच्या तुकड्याकडे येत आहेत, विचार करतायत पाणी प्यायचं का नाही ते, आणि थोडा विचार केल्यानंतर ते पाणी पिऊन उडून जात आहेत. म्हणजे मी जे आज तो टायरचा तुकडा ठेवला त्याचा उपयोग पक्षाला होत आहे आणि आता दररोज मी कंटिन्यू त्या टायरच्या तुकड्यामध्ये पाणी ठेवणार आहोत शेतामधल्या पक्ष्यांसाठी. घरी अशाच प्रकारचं मी काहीतरी केलेलं आहे. तर आता उन्हाळा चालू आहे आणि चिमण्यांसाठी आपण एवढं तर करूच शकतो. छोटे छोटे पक्षी त्याच्या माध्यमातून त्यांची तहान तरी भागल. ठीक आहे.